हॅलो, आजच्या या कार्यक्रमासाठी कलगीवाले विघ्नेशजी तांबे माझे परममित्र बुवा यांचा आम्ही शाल पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीने आमचे किसनजी कांबळे साहेब त्यांचं स्वागत करीत आहे. धन्यवाद.
हॅलो, आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे असे आमचे विशेष सहकार्य करतात. ते प्रत्येक वेळेला आमच्या मनाच्या पाठीशी राहून आम्हाला प्रत्येक वेळी पाठिंबा देऊन चांगल्या तऱ्हेने एखादा हा सुद्धा कार्यक्रम त्यांच्या वतीनेच चांगला सादर करण्यात आलेला आहे. असे आमचे सुनील डावल यांचाही आमच्या मंडळातर्फे सत्कार करण्यात येते. तर त्यांनी स्टेजवर लगेच येऊन आपला आमचे प्रकाश तांबडकर यांना विनंती करतो की त्यांनी यांचा महेश सुनील डावल यांचा सत्कार करावा.
पुन्हा एकदा या छोट्याशा कलावंताचा तुम्हा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत ते आपले साऊंडवाले दादा, यांनाही माझा शाहिरी मानाचा मुजरा. बुवांनी सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे, सर्वांनी पाहिला. परंतु बुवा काही आहे ते या ठिकाणी मी बघा शॉर्टकट कार्यक्रम करतो थोडक्यात, कारण आयोजकांचं म्हणणं आहे 5 मिनिटामध्ये कार्यक्रम संपायला हवा. नक्कीच या 5 मिनिटामध्ये नक्कीच तुमचं मनोरंजन करणार. बघा, पहिले एक शायरी घेतो. बुवानी गणाची काही काट दिलीच नाही, गवळणीची दिली काट. बुवा प्रयत्न सुंदर होता आणि सुंदर असा संदर्भ सहित तुम्ही या ठिकाणी माझ्या गवळणीचा जो विषय होता तो या ठिकाणी सांगितलेला आहे. धन्यवाद बुवा. पण या मागचं बुवा श्रेय तुम्हाला नाही, या मागचं श्रेय नक्की यामागे कोणतरी दुसरा असणार बुवा. म्हणायचं काय बघा, बुवांची गवळण होती, सुंदर गवळण होती, परंतु काय बुवांना चाल जमलेली नाही तेवढी. असो बघा, गवळणची कटिंग देतोय बुवा. राधे तुझ्या या प्रेमाचं नाव कोरलय हृदयावर. बुवांची अशीच गवळण होती. बघा ताट कशी देतोय बघा बुवा, लक्ष असावं. काना श्री हरी मोहना नाव कोरलय हृदयावर, तुझ्या माझ्या प्रेमाची कहाणी राहील अजरामर. काना काना श्री हरी मोहना नाव कोरलय हृदयावर, तुझ्या माझ्या प्रेमाची कहाणी राहील अजरामर. या ठिकाणी बुवांना जसं चाल हवी होती तशी दिलेली नाही, परंतु बुवा चाल दिलेली आहे. त्यानंतर बुवा बरेच काही बोलले नाही जास्त, परंतु मी शॉर्टकट घेतो बघा, एक शेर घेतो त्याआधी. असा आहे मी तसा आहे. बुवा आज जरी एक वर्षानंतर या रंगमंचावरती उभा आहे, परंतु बुवा या लोककलेत थोडंफार माहिती आहे, युवा शाहीर असलो तरी माझे वडील कवी आहेत, परंतु बघा, अरे असा आहे मी तसा आहे, हा मोठेपणा आम्हाला सांगू नको, तुम्ही असशील हुशार कवी घरचा, तरी या विघ्नेश बुवाच्या नादी तू लागू नको. विषय बघा कसा आहे बुवा, लक्ष असावं. बुवा हलवून हलवून हातान करतोय लांबना. आता बुवा म्हणतील काय हलवतोय, बरोबर ना? बुवांना विचार पडला असेल काय हलवतोय, परंतु बुवा ज्या वेळेला त्या भीमाला गर्वहरण झालं होतं, ज्या वेळेला त्या भीमाला गर्वहरण झालं होतं, तेव्हा महाबली हनुमान त्या जंगलामध्ये बसलेले होते आणि त्या जंगलामध्ये बसलेले असताना त्या वाटेने जात असताना तो भीम त्याला त्याच्या ताकदीवरती गर्व झाला होता. आणि तो विषय या ठिकाणी मी गातोय बुवा. बुवा हलवून हलवून हातान करतोय लांबना, बुवा हलवून हलवून हातान करतोय लांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना, भीमा जरा थांबना. गर्वान फुगलाय बघा हा गडी, गर्वान फुगलाय बघा हा गडी, गदा खांद्यावर मारी उडी, पाठ वरून सुटकार सोडी, बाहू लावून सुस्कार सोडी, दाढी गुडगुडीत वाकडी सेडी, रस्ता चालून चालून फुटलाय याला गामना, रस्ता चालून चालून फुटलाय याला गामना, भीमा जरा थांबना. वेळेअभावी एक छोटंसं गायलं आहे बघा. त्याचप्रमाणे 27 जुलै रोजी vigneshtambe विरुद्ध स्वप्नील बाईन यांचा shaktitura चा सामना याच रंगमंचावरती 9:30 वाजता आहे. नक्की मित्रांनो या सामन्याला तुम्ही जरूर या. त्याचप्रमाणे बुवाने आजच्या कार्यक्रमाचा आम्हाला विषय दिलेला होता, परंतु आमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही आहे बुवा. नक्की पुढे जर कदाचित कार्यक्रम झाला तर आम्ही प्रयत्न करू तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी.
बघा विषय कसा घेतलाय बुवा दुसरा. 2 मिनिटात कार्यक्रम संपवतो बघा. बाईला वेडा विषय बघा बुवा, जमला तर नक्की द्या काढ. बाईला वेडा असा हा रेडा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात, माग परतून मारली लाथ, माग परतून मारली लाथ, माग परतून मारली लाथ, बुवाचे 32 पाडले दात, माग परतून मारली लाथ, बुवाचे 32 पाडले दात. बैल वेडा असा हरेडा, बैल वेडा असा हरेडा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात. पांडव असता वनात जेव्हा आले विराट नगरीत तेव्हा,
आले विराट नगरीत देवा,
अनुभावे करून सेवा, राजा राणी हा वाटतो हेवा,
राणी हा वाटतो हेवा, राजा राणी वाटतो हेवा.
करून चाकरी खातात भाकरी, करून चाकरी खातात भाकरी, एकामेकाला देऊन साथ, एकामेकाला देऊन साथ.
मागे परतून मारली लात, बुवाचे 32 पडले दात, मागे परतून मारली लात, बुवाचे 32 पडले दात.
बैल वेडा असा हरेडा, बैल वेडा असा हरेडा, याच्या कर्मान केला घात, याच्या कर्मान केला घात.
मागे मारली मारली लात, बुवाचे 32 पडले दात, मागे परतून मारली लात, बुवाचे 32 पडले दात, मागे मारली बुवाची लात, बुवाचे 32 पडले दात, मागे परतून मारली लात, बुवाचे 32 पडले दात.
या ठिकाणी आयोजकांनी दिलेल्या टायमिंग प्रमाणे माझा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.